नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ganeshbazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आज आपण वाशिम जिल्ह्यातील सोयाबीन, तूर, चना, गहू या मालाचे आजचे रिअल बाजारभाव बघणार आहोत, काय आहेत ते. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपलोड होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा जास्तीत जास्त भाव आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची आवक आलेली आहे तीन हजार क्विंटलची आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल त्रेचाळीसशे पन्नास ते चौवेचाळीसशे रुपयापर्यंत आज वाशिम मार्केटमध्ये सरासरी भाव मिळत आहे. पुढील तुरीचे बाजारभाव बघूया. तुरीचे जास्तीत जास्त भाव आहेत दहा हजार दोनशे छेचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहेत नऊ हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
तर चला शेतकरी मित्र, अरे
तर तुरीची आवक आलेली आहे पाच हजार शंभर क्विंटलची आणि तुरीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो नऊ हजार नऊशे पन्नास रुपये पासून ते दहा हजार शंभर ते दीडशे रुपयापर्यंत असे आज वाशिम मार्केटमध्ये तुरीला भाव मिळत आहेत.
अरे अरे
पुढील बाजार आहेत हरभरा. तर शेतकरी मित्रांनो, आज हरभऱ्याचे भाव वाढलेले आहेत. जास्तीत जास्त भाव आहेत पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहेत पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची आवक आलेली आहे तीनशे पन्नास क्विंटलची. पुढील बाजार आहेत गव्हाचे. आज गव्हाला जास्तीत जास्त भाव आहेत सव्वीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहेत चोवीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. आवक आलेली आहे गव्हाची एकशे पंच्याहत्तर क्विंटलची. गव्हाची क्वालिटी चांगली असेल तर पंचवीसशे सव्वीसशे असे आज वाशिम मार्केटमध्ये गव्हाला भाव मिळत आहे. तर चला मग शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर अजून आवक चालूच आहे मित्रांनो तुरीची.
जय जवान, जय किसान, धन्यवाद.